तर एवढं सगळं आवरून आणि हे करून आम्ही आलेलो आहोत ट्रेंड्स मध्ये. ऍक्च्युली आमच्याकडे कुपन्स आहेत 2-3, 500-500 ऑफ्स आहे, that's why आम्ही आलो होतो. आणि आता काका आणि माऊस हरवलेले. काय तुला माहितीये का हे काय आहे? हे 150 रुपयाला एवढी एवढी रिबीन रिबीन, काय गरज नाही आपल्याला ह्याची, लावून ठेवा इथे. नको, आपल्याकडे खूप सारे रिबिन्स आहेत. माऊ काकाला शोध. आणि हे कुणी घ्यायला सांगितलंय तुला हातामध्ये? कोणी घ्यायला सांगितलंय? कोणी? तुझ्या पैशांनी घेणार आहेस का तू ते? 4 रुपये आहेत आमच्याकडे आणि आम्ही 4 रुपीज मध्ये ना 3 शर्ट घेतलेत, एक पॅन्ट घेतलीये आणि अजून आमचं शोधाशोधी चालूच आहे. ते जर तुटलं ना तर आहे ना आपल्याला इकडेच ठेवून घेतील. So please, so please, so please. असंच प्रत्येक ठिकाणी आम्हाला असंच गायब व्हावं लागतं. That's why काका आणि माऊ तिकडे शोधताय. काका हा इकडे इकडे काका. माऊ कुठे? काय तू सांगितलं का तिला ते 2 शर्ट घे म्हणून?
नाही, मी म्हणलं नंतर बघू.
तिने सांगितलं, माऊने मला सांगितलंय घे तू, मी पैसे देते, मी पैसे देते ह्या भाषेत सांगितले. शरण्या कुठे आलोय आपण?
हे ठेवून आपण काल आलतो ना तिथे चालेल.
हे काय आहे? ट्रेंड्स आहे, ट्रेंड्स. आणि आपण कोणत्या मॉलमध्ये आलोय?
ट्रेन.
मॉल कुठला आहे हा? कोणत्या मॉलमध्ये? नाव काय आहे मॉलचं? कोणता मॉल आहे?
L1 L.
कुणासोबत आली आहेस तू? कोण अजून कोण आहे? एक मम्माकडे लाडीगुडी नाही चालली तिकडे. आणि म्हणते माझ्या माझ्या पैशांनी घेणार. दाखव तुझ्याकडे किती पैसे आहेत बघू, दाखव मला, दाखव ना, मला फक्त दाखव, असं लांबून दाखव. 4 रुपये घेऊन आली आणि अगरबत्ती लावते माझ्या पैशांनी घेणारे कपडे म्हणून. बघू बघू. कोण घेणार आहे तुला कपडे? कोण घेणार आहे? कोण घेणार आहे सांग की. कोण? माऊ? हा, मग शांत बस. 4 रुपये माझ्या खिशातले सकाळी घेतलेत आणि त्याच्यावरती तिचं चालू आहे, हे घेणार ते घेणार ते घेणार. आणि बऱ्यापैकी आतापर्यंत तिचे 2 ते 3 म्हणजे एक 15-20 मिनिटं झालं आम्हाला येऊन. तिकडे फॉलोअर्स पण भेटले तिचे बऱ्यापैकी. <laughs> ब्लेस्ड.
झालं बसायचं ट्रेन मध्ये.
काय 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 होतंय? काय होतंय? काय होतंय? काय होतंय? काय होतंय?
काय ग
काय होतंय? तिला म्हटलं मी घरी घेऊन जाते तुला, चल.
तिकडे माझ.
काय बाळा छान दिसतोय काकाला, काकाला छान दिसतो. मोबाईल काढला, कॅमेरा पुढे आणला की नुसती ओरडती, लपून बसती शाणी. फ्युजन आहे खूप जास्त, काय घ्यायला पाहिजे काय नाही त्याच्यामध्ये. आता त्यातल्या त्यात मला हे शूज ऍक्च्युली शरूसाठी आवडलेत, कारण माझे जे आहे तर त्याचं पण ऑलमोस्ट जे आहे फिनिशिंग ते सेम आहे. That's why मी बघते कॉम्बो ट्विनिंग मध्ये, बघू बसला तर ठीक आहे का. आणि माऊ तिच्या सोबतच होती, काही घ्यायला रेडी नाही. आता दोन दोन शूज घेऊन मीच तिच्या मागे फिरतेय की घालून बघ म्हणून. शरू कुठे? बेबी बेबी तुझ्यासाठी बघ बरं कसं दिसतंय हे. आपण हे बघ बरं जरा. हे हे बरं ठीक आहे, चला तिकडे चला, ट्राय करूयात. ये चल, आम्ही आज पण ट्विनिंग मध्ये आलोय. काय काय इतका वेळ तर तुला माझ्यासोबत यायचं नव्हतं ना, काका माऊ सोबत यायचं होतं ना, मग आता आता कशाला पाहिजे मम्मा? आता कशा ये ना घालून बघूया तिकडे, ट्राय करून बघूया, ट्राय करून बघूया. आवडलं? कोणतं छान दिसतंय ते बघूयात. कम घालता येतोय का बघ एकदा पहिले, घालता येतोय का तुला? घालता येतोय का बेबी? हा छान दिसतोय, छान दिसतोय, छान दिसतोय. चालून दाखव. छान, उन्हाळ्यात घालण्यासाठी हवाय आपल्याला.
चांगलं वाटतं, हाच घेऊया.
शरूला एवढे एवढे लोक भेटतात, तुम्ही इंस्टाग्रामला असता का? हा, शरूला पाहतो आम्ही. आतापर्यंत 3-4 लोक भेटलेत शरूला, आणि प्लस इव्हन हाऊसकीपिंग वाले सुद्धा. कसलं भारी वाटतंय. बघते ट्राय करून. काय आहे तुझं कौतुक? खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर शरू. एवढी शॉपिंग करून हातात घेऊन आले बिना बॅगची कपडे. ट्रेन मध्ये बसायचं, ट्रेन मध्ये. बेबी इकडे बसा असं, इकडे बसा असं, इकडे बसा, इकडे इकडे बसायचं, तिकडेच बसतात. हा शरू,
आज माझ्या मम्मीने मला कॅमेरा आणला होता.
तर तुम्हाला दिसेल नंतर जेव्हा आम्ही रील पोस्ट करू.
तुम्हाला दिसेल ना, आम्ही व्हिडिओ करताना त्यावेळेस ना खूप सारं खूप सारे पैसे होते ते.
पैसे नव्हते बाळा, ते प्रिंट्स होते.
खूप सारे तिकीट्स होते.
हा, येस.
माझे फोटो आले, मामाचे फोटो आले, माझ्या मामाचे फोटो आले, माझ्या काकाचे फोटो आले आणि माझ्या मामाचे फोटो आले, माझे फोटो आले, माझ्या मम्माचे फोटो आले,
माझ्या मामाची. आवडलं का तुला कॅमेरा?
देवीचे फोटो आले, सगळ्यांचे फोटो आले.
कुठे देवी? देवी कोण आहे?
देवी माझी.
मग टीव्ही टीव्ही टीव्ही. आपण कुठे आलोय आता? कोणतं हॉटेल आहे हे? कोणतं हॉटेल आहे? कृष्णा. ये बबड्याला सगळं कळायला लागलंय. दिवसभर हिंडून फिरून थोडीफार शॉपिंग करून नंतर एवढा वेळ मधला जो गॅप होता तिकडे झोपा काढून आता आलो जेवायला.